मित्रांनो, तर चला आज आपण नवीन गुन्हेगारी कायदे दोन हजार तेवीस अभ्यासणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्वाचे. सर्वप्रथम नवीन गुन्हेगारी कायदे कोणत्या वर्षी आले, तर नवीन गुन्हेगारी कायदे दोन हजार तेवीस लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर यासाठी समिती स्थापन झाली दोन हजार वीस ला. या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर रणबीर सिंग. जर कधी प्रश्न आला तर लक्षात ठेवा, law college law college Delhi university जे आहेत तिथले ते कुलगुरू आहेत डॉक्टर रणबीर सिंग आणि चार सदस्यही त्या समितीमध्ये नेमण्यात आले. आणि यांनी विधेयक मंजूर करण्यासाठी लोकसभेत तारीख लक्षात जर कधी आली तर वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला विधेयक लोकसभेत मांडलं गेलं, राज्यसभेत एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला मांडलं गेलं आणि ह्या विधेयकावरती राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केली पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आणि त्याचबरोबर या कायद्याची अंमलबजावणी जेव्हा करण्यात आली तर ती अंमलबजावणी जर कधी विचारली तर शंभर टक्के तो प्रश्न लक्षात ठेवायचा. एक जुलै दोन हजार चोवीस नवीन गुन्हेगारी कायदे अंमलात आले. याचबरोबर जेव्हा विचार करतो आपण त्यावेळेस जुने कायदे काय होते, नवीन कायदे काय याविषयी अभ्यास करूया. जुना कायदा जर बघितला, भारतीय दंड संहिता अठराशे साठ मध्ये एकशे पाचशे अकरा कलमे होते, हा बदलला आणि आता त्याला आपण नवीन नाव देण्यात आलेलं आहे भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस. यामध्ये एकूण कलमे लक्षात ठेवा तीनशे अठ्ठावन्न. त्याचबरोबर दुसरा जो कायदा जुना होता तो जर विचार केला फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणावीसशे त्र्याहत्तर, त्याच्यामध्ये कलम होते चारशे चौऱ्याऐंशी, याला बदल करून आज आपण त्याला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, त्यालाच आपण बी डबल एन एस दोन हजार तेवीसचा कायदा म्हणतो. याच्यामध्ये आता नवीन कलमे आलेले आहेत, एकूण पाचशे एकतीस कलमांचा समावेश झालेला आहे. कायदा अठराशे बहात्तरचा, त्यामध्ये कलम होते एकशे सदुसष्ट, हा गेला आणि आज आपण पुराव्या संदर्भातच नवीन भारतीय साक्ष्य कायदा त्याला बी एस ए दोन हजार तेवीस यामध्ये एकशे सत्तर कलमे आहेत.